आजचा भाऊचा धक्का झाला, त्याच्यामध्ये टीम एला म्हणजे अरबाज, निक्की, जान्हवी आणि वैभव ह्यांना चांगलं तिकडे धडा शिकवायचा प्रयत्न केला, चांगलं काय बोलतात त्याला रस्ता दाखवायचा प्रयत्न केला. पण हे लोक सुधरतील का हा प्रश्न संपूर्ण महाराष्ट्राच्या समोर आहे. कारण की ज्या पद्धतीने आज रितेश भाऊ तिकडे त्यांना समजवत होते त्या टायमाला देखील हे जे बावळट मूर्ख हरामखोर लोक आहेत ना ते तिकडे मुंडक्याच हलवत होते, तोंडच वाकडं करत होते, काहीतरी पुटपुटत होते मागून पादल्यासारखं हलकं हलकं, या प्रकारच्या गोष्टी तिकडे करतायत. आपल्या चॅनलवर एकदम स्पष्ट शिव्या बिव्या येऊ शकतात, एटीन प्लस लोकांनी कृपया करून बघावं, कारण की इथून पुढे प्रॉपरली आपले जे रिअल आपण आहोत त्या प्रकारच्या गोष्टी समोर येणार आहेत. कारण की ह्यांच्या टीमकडे बघितलं ना की माझं डोकंच सरकतं. आणि हा जे तुम्हाला प्रश्न आहे ना की हे खरंच सुधारतील का, तर बिलकुल सुधारणार नाहीत. कारण की त्याच्या मागचं कारण देखील तुम्हाला सांगतो, कारण की बिग बॉस स्वतः त्यांना तिकडे सपोर्ट करायचा प्रयत्न करतायत हे स्पष्ट दिसतंय आपल्याला. का ते ते पण तुम्हाला सांगायचा प्रयत्न करतो, कारण की जेव्हा जेव्हा हे त्यांना ओरडतात ना शेवटी त्यांना स्पष्टपणे सांगतात की तुमचा गेम प्लॅन खूप छान आहे, फक्त तुमचे शब्द खराब आहेत. अरे शेवटी तुम्ही त्यांना सपोर्ट करताय आणि टीम बी ला तिकडे टॉर्चर करायचा प्रयत्न करतात. तुम्ही काय पिकनिकला आलाय, तुम्ही काय तिकडे बसलेलाच असतात, तुम्ही फक्त असंच शांतच बसतात. अरे हे असल्या गोष्टी करायची काय गरज आहे तुम्हाला? स्पष्टपणे तिकडे टीम ए ला म्हणजे ही जी अरबाज, निक्की हे जे आहेत हे दोन चार कार्टून, त्यांना तुम्ही द्या ना स्पष्ट शिक्षा तिकडे, का नाही शिक्षा देते तुम्ही त्यांना? आणि ह्याच्यावरून सगळं हे प्रूव्ह होतं की हे कुत्र्याचं शेपूट जे वाकडं असतं ना ते वाकडंच राहणार आहे. आणि त्याच्यामध्ये बिग बॉस देखील त्यांना काही ना काही बिस्किट टाकतात ना कुत्र्यांना, ते बिस्किट टाकायचा प्रयत्न बिग बॉस देखील तिकडे करत आहे. आणि हे कुठं ना कुठेतरी खरंच चुकीचं आहे, कारण की हे जे दिसताना जे आहे ना प्रेक्षकांना, स्पेशली मी माझं मला काय वाटलं ते तुम्हाला सांगायचा प्रयत्न मी केला. मित्रांनो तुमचं काय मत आहे ते नक्की कमेंट करून सांगा, कारण की तुमचं मत हे खूप जास्त महत्त्वाचं आहे. मित्रांनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.